नमस्कार, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा channel. Gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले हार्दिक हार्दिक आणि सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय आहे औद्योगिक किंवा वाणिज्य प्रयोजनार्थ ग्रामपंचायतीकडून ना हरकत प्रमाणपत्र देण्याबाबत. आज आपण दिनांक 19/10/2020 या शासन निर्णयाबद्दल जाणून घेणार आहोत. मागील भागात आपण दिनांक 11 डिसेंबर 2015 बाबत माहिती जाणून घेतलेली होती. आजच्या भागामध्ये आपण दिनांक 19/10/2020 या शासन निर्णयाबद्दल जाणून घेणार आहोत. हा शासन निर्णय आहे महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग शासन परिपत्रक दिनांक 19 ऑक्टोबर 2020. ह्या शासन निर्णयामध्ये संदर्भ क्रमांक 1 11 डिसेंबर 15 याबाबतचा व्हिडिओ आपण मागील भागात पाहिलेला आहे. हा व्हिडिओ आपणास पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देण्यात आलेली आहे. 2 नंबर शासन परिपत्रक दिनांक 12 ऑक्टोबर 2017. तिसरा संदर्भ आहे शासन परिपत्रक दिनांक 14 सप्टेंबर 2020. तर आपण आजच्या शासन निर्णयाची प्रस्तावना बघूया. ग्रामीण भागात उत्पादक स्वरूपाच्या विविध सेवा पुरवण्यासाठी उद्योग सुरू करण्यापूर्वी राज्य शासनाच्या विविध यंत्रणांकडून त्या उद्योगास परवानगी देण्यापूर्वी संबंधित यंत्रणांच्या प्रशासकीय विभागांच्या अस्तित्वात असलेल्या अधिनियम ऑब्लिक नियमातील तरतुदीस अनुसरून ज्या ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये असा उद्योग सुरू करावायचा आहे त्या ग्रामपंचायतींकडून विविध बाबींसाठी ना हरकत दाखले प्राप्त करून सादर करण्याबाबतची मागणी करण्यात येते. संबंधित ग्रामपंचायतीकडून ना हरकत दाखला ऑब्लिक प्रमाणपत्र देण्यास प्रदीर्घ कालावधीचा विलंब होत असल्याचे निदर्शनास आले आहे. तसेच काही ठिकाणी एकदा असे ना हरकत प्रमाणपत्र दिल्यानंतर ते रद्द करण्यात आल्याचेही निदर्शनास आले आहे. पेसा क्षेत्रातील अधिसूचित ग्रामपंचायतींमध्ये असा उद्योग सुरू करण्यापूर्वी ग्रामसभेची ना हरकत घेण्याची तरतूद आहे. इतर प्रशासकीय विभागांच्या कायद्यातील तरतुदीस अनुसरून ग्रामपंचायतीच्या ना हरकत दाखल्याची मागणी करण्यात येत असल्याने ग्रामीण भागात उद्योग उभारणे सोयीचे होण्यासाठी ग्रामपंचायतीकडून देण्यात येणाऱ्या ना हरकत प्रमाणपत्रांबाबत संदर्भीय शासन परिपत्रकान्वये सूचना देण्यात आलेल्या आहेत. तथापि उक्त शासन परिपत्रकातील सूचनानुसार कारवाई करताना अडीअडचणी येत असल्याने संदर्भीय सर्व शासन परिपत्रके अधिक्रमित करून सुधारित शासन परिपत्रक निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याप्रमाणे पुढील सूचना देण्यात येत आहे.
शासन परिपत्रक. राज्य शासनाच्या विविध यंत्रणांकडून सर्वसाधारणपणे खालील परवानग्या घेण्याकरिता ग्रामपंचायतीकडून स्वतंत्रपणे ना हरकत प्रमाणपत्राची मागणी करण्यात येते. 1. महसूल व वन विभाग, अकृषिक परवानगी व बांधकामास मान्यता घेण्याकरिता गौण खनिज उत्खननाची परवानगी देण्याकरिता. 2. प्रदूषण नियंत्रण मंडळ, उद्योगाच्या उभारणीसाठी पर्यावरण व प्रदूषणविषयक परवानगी घेण्याकरिता. 3. पाणी पुरवठा विभाग, पिण्याच्या पाण्यासाठी पाईपलाईन टाकण्यासाठी परवानगी घेण्याकरिता. 4. MGL/GAIL कंपनीकडून गॅस पाईपलाईन जाळे उभारण्यासाठी. 5. महावितरण कंपनी, विजेचा वापर उच्च दाबाच्या वीज वाहिन्यां जाळे पसरवण्याकरिता. 6. जलसंपदा विभाग, पाणी आरक्षित करण्यासाठी. 7. औद्योगिक इमारत बांधकाम परवानगी घेण्याकरिता. वरील परवानग्या देण्याकरिता ग्रामपंचायतीच्या ना हरकत प्रमाणपत्राची मागणी केल्यानंतर त्याबाबतचा ठराव ग्रामपंचायतीच्या मासिक सभेमध्ये घेण्यात येतो व त्यानंतर संबंधित उद्योगाकरता ग्रामपंचायतीकडून ना हरकत प्रमाणपत्र देण्यात येते. त्या अनुषंगाने एखादी व्यक्ती संबंधित ग्रामपंचायत क्षेत्राच्या हद्दीमध्ये नवीन उद्योग स्थापन करत असेल किंवा कार्य किंवा सध्या असलेल्या उद्योगाचा विस्तार करण्यात येणार असेल तेव्हा असे उद्योग उभारण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र देण्याकरिता ग्रामपंचायतीकडे अर्ज प्राप्त झाल्यानंतर संबंधित ग्रामपंचायतीकडून ना हरकत प्रमाणपत्र देण्याकरिता खालील प्रमाणे कारवाई करावी. नंबर 1. अर्जदाराने ग्रामपंचायतीकडे ना हरकत प्रमाणपत्र मिळण्याबाबत अर्ज केल्यास संबंधित ग्रामपंचायतीने अर्ज प्राप्त झाल्यानंतर 30 कार्यालयीन दिवसामध्ये ना हरकत प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात यावे. 2. ग्रामपंचायतीकडून ना हरकत प्रमाणपत्र नाकारल्यास त्याबाबत ग्रामपंचायत यांनी लेखी कारणे नमूद करणे आवश्यक आहे. 3. जर ग्रामपंचायतीकडून ना हरकत प्रमाणपत्र 30 कार्यालयीन दिवसामध्ये ना हरकत प्रमाणपत्राकरता अर्ज करणाऱ्या अर्जदारास दिले गेले नाही अथवा नाकारल्यास ते संबंधित पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांच्याकडे 60 कार्यालयीन दिवसामध्ये अपील करू शकतील. 4. गट विकास अधिकारी यांनी सदरचे उपरोक्त अपील दाखल झाल्यानंतर 30 कार्यालयीन दिवसामध्ये आवश्यक ती छाननी करून ना हरकत प्रमाणपत्र देण्याबाबत आवश्यक तो निर्णय घेणे बंधनकारक राहील. 5. संबंधित ग्रामपंचायतीत <clears throat> / गटविकास अधिकारी यांना ना हरकत प्रमाणपत्र नाकारावयाचे असल्यास त्याबाबतची समर्थनीय कारणे नमूद करणे आवश्यक आहे. 6. प्रस्तुत प्रकरणी ना हरकत प्रमाणपत्र देण्याबाबत आवश्यक तो निर्णय घेण्यास विलंब झाल्यास गटविकास अधिकारी यांच्यावर वैयक्तिक जबाबदारी निश्चित करण्यात येईल.
7. अधिसूचित क्षेत्रामध्ये उद्योग उभारण्याकरता ना हरकत प्रमाणपत्राची मागणी करण्यात आल्यास संबंधित ग्रामपंचायत / गटविकास अधिकारी यांच्याकडून ना हरकत प्रमाणपत्र देताना पेसा अधिनियम 1996 व त्याअंतर्गत ग्रामविकास विभागाने प्रसिद्ध केलेल्या पेसा कायदाविषयक नियमान्वये करण्यात आलेल्या तरतुदींमध्ये विहित करण्यात आलेली कार्यपद्धती अनुसरावी. 8. ग्रामपंचायतीकडून द्यावयाचे ना हरकत प्रमाणपत्र हे ग्रामपंचायतीच्या मान्यतेने ग्रामसचिवाच्या स्वाक्षरीने निर्गमित करण्यात येईल. सदरचे शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेले आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशाने व नावाने माननीय कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन, ग्रामविकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्याकडील हे परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. याबाबतच्या प्रती मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, सर्व जिल्हे यांना देण्यात आलेले आहे. यांना विनंती करण्यात येते की त्यांनी प्रस्तुतचे परिपत्रक आपल्या अधीनस्थ असलेल्या सर्व पंचायत समिती, ग्रामपंचायती यांच्या निदर्शनास आणून देण्यात यावे. आपणास एक आदरपूर्वक विनंती आहे, आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावे. तसेच ग्रामविकास विभागाकडील शासन निर्णय आपणास gramvikaseseva.com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आपण ह्या संकेतस्थळाला एक वेळ भेट देऊन यावरील माहिती आपण बघू शकतात व आवश्यकतेनुसार आपण ही माहिती प्राप्त करून घेऊ शकतात. ग्रामविकास ई सेवा चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट / नोटिफिकेशन मिळवण्यासाठी ग्रामविकास ई सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा. ग्रामविकास ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कार्यालयीन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. ग्रामविकास ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. तसेच gramvikaseseva.com ह्या संकेतस्थळाचाही निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयांचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी ग्रामविकास ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवावा. तसेच आपणास हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या सहकाऱ्यांना आपण हा शेअर करावा ही विनंती. आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.